बातमी आहे निलंगामधून. महाराष्ट्र शिक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष, माजी मुख्यमंत्री कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या 96व्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शिक्षण समितीचे अध्यक्ष विजय पाटील निलंगेकर यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र प्राथमिक विद्या मंदिर मुख्य शाखेचे मुख्याध्यापक लिंबराज मलिले यांनी तालुकास्तरीय निबंध स्पर्धेचे आयोजन केले होते. यामध्ये 200हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. कनिष्ठ गटामध्ये पहिली ते चौथी वर्गातील विद्यार्थी व वरिष्ठ गटामध्ये पाचवी ते सातवी वर्गातील विद्यार्थ्यांना कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या जयंतीनिमित्त निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये निबंधाचे विश्लेषण, शब्दांकन तपासण्यासाठी तज्ज्ञ समिती नेमण्यात आली होती. त्या समितीने एकूण सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचे परीक्षण करत त्यातून एकूण 18 विद्यार्थ्यांची निवड केली. प्रथम पारितोषिक पटकवणाऱ्यामध्ये कनिष्ठ गटातील रणखांब समृद्धी, तर द्वितीय पारितोषिक भारती वैष्णवी, तृतीय पारितोषिक हिरास श्रेया हे मानकरी ठरले. तर वरिष्ठ गटातील पहिलं पारितोषिक सिरसले गायत्री, द्वितीय पारितोषिक पाटील प्राची, तर तृतीय पारितोषिकचे मानकरी शिंदे अवधूत हे ठरले. उत्तेजनार्थमध्ये ज्यांनी आपला लिखाण अतिशय सुंदर आणि मांडणी निबंधात व्यवस्थित केली आहे असे शेख फहाद मुस्तफा, सूर्यवंशी आरुष, पवळे प्रणव, तर मारुती मनाळे, समृद्धी पाखर सांगवे, सगर अमृता, निलेश शौर्य या विद्यार्थ्यांना शाळेच्या वतीने महाराष्ट्र शिक्षण समितीचे अध्यक्ष विजय पाटील निलंगेकर यांच्या उपस्थितीत गटशिक्षणाधिकारी सुरेश गायकवाड, उपप्राचार्य प्रशांत गायकवाड, विस्तार अधिकारी संजय सूर्यवंशी, महाराष्ट्र विद्यालयाचे मुख्याध्यापक मोहन नटवे, महाराष्ट्र प्राथमिक विद्या मंदिर लोंढेनगर येथील मुख्याध्यापक अनिल मिरगुडे यांच्या हस्ते मानचिन्ह, रोख रक्कमसह विद्यार्थी व पालकांचा सत्कार करून त्यांना गौरविण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष गटशिक्षण अधिकारी सुरेश गायकवाड हे होते. सूत्रसंचालन JD Jadhav यांनी केले, तर प्रास्ताविक मुख्याध्यापक लिंबराज मलिले, तर आभार बाबुराव सूर्यवंशी यांनी मानले. Bureau report, APN Maharashtra news, संपादक झारेकर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.